नमस्कार, स्वागत आहे तुमचं Punerivyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुण्यात मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच अगदी गावात श्रीपाद हॉटेल आहे. नागनाथ पारापासून अगदी हाकेच्या अंतरावर तुम्हाला हे हॉटेल मिळेल. तुम्हाला या हॉटेलचा पत्ता आणि नंबर पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो आहे. अवघ्या 80 रुपयांमध्ये यांच्याकडे महाराष्ट्रीय थाळी मिळते. श्रीपाद हॉटेलमध्ये त्यांच्या थाळीचा आस्वाद घ्यायला बरेच खवय्ये येत असतात. लक्ष्मी रोडवर खरेदी झाली की तुम्ही यांच्याकडे जेवायला जाऊ शकता, इतकं जवळ आहे. त्यांच्या हॉटेलमध्ये कोणकोणत्या थाळ्या उपलब्ध आहेत ते या आपण व्हिडिओद्वारे जाणून घेऊया.
मी जयश्री बंडू गुरव. माझा व्यवसाय असा सुरू झाला की फराळाच्या पदार्थांपासून सुरू झालेला आहे. अगदी छोट्याशा प्रमाणात सुरू झाला होता, तो आता बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. त्यातूनच मला केटरिंगची आवड निर्माण झाली आणि ती आवड निर्माण डॉक्टर नुलकर सर, वाडिया कॉलेजचे प्रिन्सिपल, त्यांनी मला सुरुवात करून दिली की वाडिया कॉलेजला माझ्या सुरुवातीला ऑर्डर सुरू झाल्या एक अगदी छोट्याशा प्रमाणात, एक 15 लोकांपासून, 20 लोकांपासून. तसं तसं लोकांना जसं जसं आवडायला लागलं, लोकांना आपले सात्विक पदार्थ आवडायला जसे लागले तसे माझे हळूहळू प्रगती व्हायला लागली. तशी मी लोकांना पुरणपोळ्या, गुळपोळ्या, खवा पोळ्या, उकडीचे मोदक आणि जेवणाच्या ऑर्डर सुरू केल्या. आणि त्यातूनच आता नवीन व्यवसाय सुरू केला हॉटेल श्रीपाद म्हणून. ते आता 2 वर्ष झालं मी चालवतीये. माझा मुलगा, सून, मुलगी, आम्ही सगळे मिळून, घरातलीच लोक मिळून चालू केलेले आहे. आणि तेही अगदी लिमिट, कमी प्रमाणात, म्हणजे जे काही अगदी बाहेरचे भाव न लावता अगदी सगळ्यांना परवडतील असे भाव लावलेले आहेत त्याच्यात, की 140 मध्ये अनलिमिटेड थाळी लावलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आमटी, भात, रस्सा भाजी, सुकी भाजी, कोशिंबीर, पापड हे अनलिमिटेडमध्ये येतं 140 मध्ये. आणि 80 मध्ये एक रस्सा भाजी, पोळी, 3 पोळ्या, भात, आमटी असं 80 मध्ये येतं. आणि अगदी सर्वसाधारण लोकांना परवडेल असं पोळी भाजी 60 रुपयामध्ये येते. त्याच्यामध्ये एक वाटी भाजी आणि 3 पोळ्या असं येतं. आणि आता हे हॉटेल श्रीपाद आम्ही सुरू केलेलं आहे.
त्याला प्रतिसाद कसा आहे त्याबद्दल सांगा.
प्रतिसाद खूप छान मिळालेला आहे. जसे जसे लोक यायला लागली तशी तशी त्यांना आवड निर्माण झाली आणि तसे तसे एकमेकांकडून एकमेकांपर्यंत पोहोचायला लागलं. ते आम्ही कुठलीही जाहिरात न करता हे सगळं सुरू झालेलं आहे. आता ही 140ची थाळी आहे. त्याच्यामध्ये कोशिंबीर, ताक, आमटी, एक रस्सा भाजी, ही सुकी भाजी आहे, ती वेगवेगळी असते, बदलत असते, पापड आणि पोळ्या असं 140 मध्ये अनलिमिटेड थाळी येते.
ही आहे 80 रुपयाची. त्याच्यामध्ये पोळ्या, आमटी, भात आणि भाजी. स्वीटमध्ये कधी गुलाबजाम, कधी श्रीखंड असं असतं. ते तुम्ही वेगळं घेऊ शकता, ते 140 मध्ये येत नाही. श्रीपाद हॉटेलचं टायमिंग आहे 11 ते 2 दुपारचं आणि संध्याकाळचं 7 ते 10. बंद बुधवारी बंद असतं.
इथं माझं नाव हनुमान आहे. इथं मी गेली 2 वर्ष झालं जेवण करतोय. इथल्या पोळ्या मला व्यवस्थित वाटतात आणि पुन्हा भात वगैरे पण चांगले आहे आणि किंमतच्या मानानं पण हे व्यवस्थित आहे.
गेले किती दिवस ते जेवण होते?
मी गेली 2 वर्ष झालं इथं जेवण करतोय.
आणि यांच्याकडे सगळ्यात तुला आवडणारा पदार्थ कोणता?
सुकी भाजी इथली सगळ्या सगळ्या म्हणजे प्रत्येक सुकी भाजी ज्या आहेत त्या चांगल्याच आहेत. असं नाही की पर्टिक्युलर एकच भाजी, सगळ्याच भाज्या चांगल्या असतात. अजून घरगुती लोणचं पण यांचं चांगलं आहे. तुम्ही एकदा टेस्ट करून नक्कीच बघा सगळ्यांनी.
श्रीपाद हॉटेलमध्ये मिळणारं जेवण हे अतिशय रुचकर आहे. शिवाय काकू, त्यांचा मुलगा आणि सून हे वैयक्तिकरित्या प्रत्येकाला काय हवं काय नको याची चौकशी करत असतात. त्यांच्या या आग्रहामुळे चार घास जरा जास्तच खाल्ले जातात. यांची 140 रुपयाची थाळी तर खूपच लोकप्रिय आहे. जर तुम्ही लक्ष्मी रोड किंवा शनिपार येथे खरेदीला गेला किंवा अन्य कामासाठी गेला असाल तर घरी जाता जाता यांच्या थाळीचा आस्वाद नक्की घ्या. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी बोला, मराठी वाढवा. रामकृष्ण हरी.